S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यात कोरोना विषाणूने ग्रामीण भागात आपले हातपाय पसरवायला सुरुवात केल्याने दररोज कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होत असल्याने शुक्रवार दिनांक एकोणतीस मे रोजी प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे यांनी आरोग्य, तहसील, पंचायत समिती, पोलीस, सिन्नर नगरपालिका आदी विभागातील पदाधिकारी व अधिकारी यांची बैठक घेत या पुढील काळात घ्यावयाची काळजीबाबत चर्चा करण्यात आली. कोरोना विषाणूचा संसर्ग सुरू झाला आणि जिल्हा, तालुका व गाव पातळीवर सर्वच यंत्रणांनी कडक उपाययोजना सुरू केल्या. त्यामुळे तिसऱ्या लॉकडाऊनपर्यंत तालुक्यात सर्व काही नीटनेटके सुरू होते. मात्र चौथ्या लॉकडाऊनला सुरुवात झाली आणि रेड झोनमधून असंख्य नागरिक सिन्नर तालुक्यात दाखल झाले आणि कोरोनाचा शिरकाव तालुक्यात झपाट्याने वाढला म्हणून प्रशासन खडबडून जागे झाले आणि उपाययोजना करण्यास सुरुवात झाली. त्याच अनुषंगाने हे रुग्ण तालुक्यात आल्यानंतर कुणालाही माहिती न देता बिनदिक्कत येत असल्याने प्रशासनासमोर मोठा पेच निर्माण झाल्याने प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे यांनी शुक्रवार दिनांक एकोणतीस मे रोजी सर्व विभागातील अधिकारी व पदाधिकारी यांची बैठक बोलावली. बैठकीपूर्वी त्यांनी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाची पाहणी केली व तेथील क्वारंटाईन व उपचार सुरू असलेल्या रुग्णांची माहिती घेतली. त्यानंतर सिन्नर तहसील कार्यालयात पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, तहसील विभाग, आरोग्य विभाग, पोलीस विभाग यांसह अधिकारी व पदाधिकारी यांच्या बैठकीत कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव कसा रोखावा याबाबत चर्चा करण्यात आली व येत्या काळात नियमांमध्ये कसले बदल व्हावे याबाबत विचारविनिमय करण्यात आला. या बैठकीदरम्यान प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणाबाबतही अनेकांनी रोष व्यक्त केला. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
हो, मग तेच तेच
आणि आहे त्यांनी व्हावं याच्यासाठी जर प्रयत्न आहे. आता मुंबई पुण्यावरून किंवा बाहेर गावून येणारे जे लोक आहेत हे परवानगी रीतसर मिळते म्हणजे ते येणारच, ते आपण काही थांबवू शकत नाही.
ते थांबू नाही शकत.
परंतु आता जे तुम्ही मगाशी मुद्दा मांडला मॅडम का बुवा घरात जर त्यांना पर्यायी व्यवस्था असेल तर त्यांनी घरात क्वारंटाईन व्हावं किंवा आपण इन्स्टिट्यूशनल म्हणू जे शाळेत किंवा जिल्हा परिषद शाळेत किंवा इतर असेल तर त्याच्यावर माझी सूचना अशी असेल का जो होम क्वारंटाईन प्रकार आहे ना हा शंभर टक्के बंदच असावा. म्हणजे सूचनासुद्धा नातेवाईकांच्या माध्यमातून त्या लोकांना अशा जातील का तुम्हाला आल्यानंतर शाळेतच पंधरा दिवस दहा दिवस थांबायचे.
घरी थांबता
जरी बंगला असेल किती तरी त्यांना इन्स्टिट्यूशनच करत होतो. परंतु आता आहे ना, त्यावेळेस संख्या कमी होती येणाऱ्यांची. आता फोर्थ लॉकडाऊनमध्ये खूप परवानग्या मिळतात, तेव्हा परवानग्या खूप कमी मिळायच्या. आणि आता एकतीस नंतर ना एखाद्या वेळेस लॉकडाऊन उघडल्यानंतर तर काय संख्या आणखी वाढेल.
नसली जागा तर तो जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये म्हणा, जिथं ग्रामपंचायत आहे. तर मग आता बीडीओ मॅडमला तुम्ही विचारलं पाहिजे किंवा बीडीओ मॅडमनी सांगितलं पाहिजे, तुमचे ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष आहेत, संजय भाऊ यांनी सगळ्यांनी सांगितलं पाहिजे का तुमची किती कसे ग्रामपंचायतीचे किती सेंटर चालू आहे, तुम्ही दाखवून द्या ना. मग याचा अर्थ जर तू तुम्ही आदेश काढून जर तुमची खालची यंत्रणा जर काम करत नसेल तर हा आपला कमीपणा आहे साहेब. प्रांत मॅडम
त्याच्यात बंद केलं होतं.
एक चार एक मिनिट एक मिनिट माझं बोलणं होत्या प्लीज. एक चार पासून जर ऑर्डर काढलेली अशी तर मग असं दाखवा ना सर मला. बाकीच्या अक्षरशः आम्हाला मॅडम बोललं तर लाज वाटते. बाहेरच्या न आजूबाजूच्या गावांमध्ये नगर जिल्ह्यामध्ये अक्षरशः माणूस येऊन देत नाही. आला तर तो चौदा एक मिनिट आले तर तो चौदा दिवस क्वारंटाईन करता शाळेमध्ये. आपल्या तालुक्यात मला असं दाखवा तुम्ही का आप ही ह्या ग्रामपंचायतीनं ही गोष्ट केलेली. मग बीडीओ मॅडम काय करतात, तुमचे खालचे अधिकारी काय करता मला सांगा ना तुम्ही. आणि तुम्ही जर आज ही गोष्ट सांगा ते आज कधी आज शेवटची तारीख आहे, ठीक आहे, एक एक मिनिट एक मिनिट शेवटचा टाईम आहे का उद्या लॉकडाऊन वाढत का नाही वाढत हा भाग नंतरचा आहे, तुम्ही मुद्दा समजून घ्या.
शेवटचं शेवट द्यायचं हो.
पण जे मुंबईवरून आलेले समजा आता दापूरचा एक केस आहे, तो पोलीसवाला जर संग्राम भाऊ जर तो आल्यानंतर जर तो वैयक्तिक जर शालेय किंवा ग्रामसेवकांनी किंवा तुमच्या आदेशाप्रमाणे जर पालन झालं असतं तो शाळेत राहिला असता, शाळेत राहिला असता, त्याचं भेटणं झालं असतं, तो निघून गेला असता.
स्वतःहून क्वारंटाईन झाला असतं.
थोडक्यात काटेकोरपणे पालन झालं नाही बुवा खालच्या कर्मचाऱ्यांचं.
माझं माझं म्हणणंच ते, तुम्ही थांबा, विषयच असा आहे संजूबाई का हे याची उत्तर आपल्याला फेस करायचे. लोक म्हणतात तुम्ही काय करता, हा ठीक आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे का आम्हाला लोकांना फेस होताना रावसाहेब प्रांत मॅडम आम्हाला अडचण येते, ठीक आहे पार्टी वाईज राजकारण असेल ते बाजूला ठेवा. तसं पाहायला गेलं तर हे सगळं प्रशासनाचं काम आहे. तुमचा ग्रामसेवक थांबला पाहिजे, त्याला पार्टीशी घेणं नाही. त्या सांगितलं चला निलेश केदारच्या पार्टीचा असो का संग्राम भाऊच्या पार्टीचा असो, तो आला ना तो क्वारंटाईन झाला पाहिजे. काय केलं तुमच्या खालच्या यंत्रणेनं दाखवून द्या बरं मला. अख्ख्या एक महिन्यामध्ये तुम्ही का पंधरा दिवस एक चार एक चार ते एक पाच आणि एक पाच ते आता एक सव्वा महिना चालू, दोन महिन्यात तुमचं एक होम सेंटर मला तुम्ही गाव लेवलला दाखवून द्या. पुढं पुढारपण करतो तर आम्ही मदत करू ना.
नाही, हे बघा आता इथे मागं काय झालं ते आपल्याला चर्चा नाही करायची. एक चारला जो आदेश केला त्याच्यानंतर मी सांगितलं तसं आपल्याकडं वावी, त्याच्यानंतर कुठला दुसरा भाग आगासपिंड आणि
एक चारच्या ऑर्डरमध्ये होम क्वारंटाईन हा विषयच नाही मॅडम.
नाही आहे ना, नाही नाही थांबा तुम्ही बसा मी बोलते. आपण सुरुवातीला जी पॉलिसी ज्यावेळेस लॉकडाऊन सुरू झालं त्यावेळेस आपली अशी पॉलिसी होती, आलेले लोक क्वारंटाईन करायचे. आपण वावीला क्वारंटाईन केले, आगासपिंडला क्वारंटाईन केले, इंडिया बुलला क्वारंटाईन केले. पण तो असं लक्षात आलं आपल्याला कुणाकडनं सहकार्य मिळालं नाही. N G O N G one tiffin काय त्यांचं खाण्याचं वगैरे बघितलं. नंतर गव्हर्नमेंटने अशी पॉलिसी हे केली, गव्हर्नमेंटकडनं पण आपल्याला क्वारंटाईनसाठी काही निधी उपलब्ध झाला नाही. आपण एन जी ओ मार्फत म्हणा किंवा आमच्या मार्फत म्हणा, आपण त्या लोकांना आपले जवळजवळ दीडशे दोनशे लोक असतील ना, पावणे दोनशे पावणे दोनशे लोक आपण क्वारंटाईन केले होते.
हो.
चौदा चौदा दिवस आपण त्यांना ठेवलं आणि सोडून दिलं. अक्षरशः लहान मुलंसुद्धा आपल्याकडं क्वारंटाईन होते त्यावेळेस. मग नंतर जे गव्हर्नमेंटची पॉलिसी बदलली की पॉझिटिव्ह जरी पेशंट असेल तरी दहा दिवसानंतर सिम्पटम नसेल तर होम क्वारंटाईन करायचं. म्हणजे जर पॉझिटिव्ह पेशंट जरी असेल तरी जर दहा दिवसानंतर तो इन्स्टिट्यूशन न होता होम क्वारंटाईन होतो, तर गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन क्वारंटाईनची संकल्पना बदलली.
बाहेरून आलेला व्यक्ती क्वारंटाईन सेंटरलाच राहील. महिला आणि पुरुष एवढी व्यवस्था मात्र आपल्याला तपासून घ्यावं लागेल.
वेगवेगळ्या रूम आपण त्यांना देऊ.
याला अपवाद राहतील ना, अपवाद राहतील तर ते डिसिजन आपण तेवढंसं.
हा, अपवाद राहतील. लहान मुलं असेल, एखादी डिलिव्हरीला आलेली महिला असेल, डिलिव्हरीला आलेली महिला असेल मॅडम एखादी,
काही आता आम्ही जे सुरुवातीला केलं होतं ना ते सहा महिन्याचं बाळ होतं, मग ते आता आपण हा तेच ना, असे काही येतात आपण तर तो आपण बघायचं.
ते अपवाद त्याला फक्त.
दुसरा जो आहे तो गुन्ह्या दाखलचा गुन्हे दाखलचा विषय होता.
तो पिरियड सर थोडासा
तर आपण हे काय ठेवलं होतं की आला त्या दिवशी किंवा सेकंड डेला हे बर्डन का ठेवलं होतं आपण की तेवढी आपली यंत्रणा ॲक्टिवेट करावी म्हणून हे बर्डन ठेवलं होतं. परंतु आहे ना, आपण केले ना चार दिवसांनी पाच दिवसांनी.
केलं, मी स्वतः केलं चार दिवसात.
आता दोन पोलीस स्टेशन तर आहेत फक्त.
नाही, यांनी फक्त रिलॅक्सेशन नाही यावं.